जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आंबट चुक्याची गरगट्टी भाजी अशी करणार आहोत आणि त्यासाठी मी इकडे चुक्याची भाजी घेतलेली आहे, धुवून आणि निवडून बारीक चिरून घेतलेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये खूप छान ही भाजी भेटते आणि खायला पण चवदार लागते. तर त्याच्यामध्ये थोडी तुरीची डाळ आणि कच्चे शेंगदाणे टाकून मी त्याला दोन तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत कुकरमध्ये. आणि बघा छान शिजली आहे, ती पटकन शिजते, एकदम नाजूक असतात आंबट चुक्याची पानं आणि लगेच शिजली जाते भाजी ती. तर आता त्याचं मी ते पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून छान त्याला हटून घ्यायची भाजी, एक जीव करून घ्यायची. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं चण्याचं पीठ टाकणार आहोत, दोन चमचे, तसेच हे शेंगादाण्याचं कूट दोन चमचे, हळद आणि लाल मिरची पावडर, तर हे सगळं टाकून व्यवस्थित हटून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. ती लगेच हटली जाते आणि अशी हटल्यामुळे काय होते, भाजी एकदम घट्टसर होते. आणि त्याच्यामध्ये अख्खे शेंगदाणे टाकायचे, उकळ ते छान उकडले जातात, त्यामुळे भाजीला खूपच छान चव येते. तशी छान हटून घ्यायची. आणि याच्यामध्ये एक मी महत्त्वाची टीप सांगितली आहे, तर ते आपण शेवटी बघणार आहोत. तर आता बघा छान हटून झालेली आहे. ही हिरव्या मिरचीची पण केली जाते आणि लाल मिरची पावडरची मी करत आहे. छान हटून झाली आहे. तर मंडळी, तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि याच्यामध्ये आपण जेव्हा पाणी घालतो ते पण गरम करूनच घ्यायचं. आता तेल टाकू कढईमध्ये, दोन तीन चमचे तेल टाकून घेणार. याला भरपूर तेल टाकलेली भाजी खूप चवदार लागते. तर ही भाजी ना हिवाळ्यामध्ये खूप छान अशी नेहमी पण भेटते, पण हिवाळ्यामध्ये खूपच त्याची चव चांगली लागते. आता जिरे मोहरी टाकून घेऊया तेल गरम झालं की. आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर वाटून घेतली आहे.
ते पाणी जे काढलं होतं ते पण आता आपण त्या हटून घेतलेल्या भाजीमध्ये मिक्स करणार आहोत. ते जास्त पाणी जर असेल तर भाजी चांगली हटली जात नाही, म्हणून ते पाणी काढून ठेवायचं आणि छान हटून झाल्यानंतर मग ते पाणी टाकायचं. तर आता कढईमध्ये लसूण आणि कोथिंबीर छान लाल होऊ द्यायचा. थोडासा हिंग पण टाकला आहे. हिंग टाकल्यामुळे काय होतं, भाजीची चव वाढते आणि पोटासाठी खूपच चांगला आहे हिंग. तर आता छान लसूण परतून झाला आहे, मस्त सुगंध सुटला आहे लसणाचा. तर आता याच्यामध्ये आपण जे हटून घेतलेली भाजी आहे ती टाकून घ्यायची. छान तडका द्यायचा, मस्तपैकी फोडणी बसली ना की भाजी चविष्ट लागते. आणि ही तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता, पण शक्यतो ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते, अप्रतिम लागते. थोडंसं गरम केलेलं पाणी टाकायचं आणि छान शिजू द्यायची. आपण त्याच्यात चण्याचं पीठ टाकलेलं असतं ना, त्यामुळे छान शिजू द्यायची. मग शिजल्यामुळे चवीला पण चांगली लागते. छान घट्टसर झालेली आहे. कलर पण बघा खूप छान आला आहे. हिरव्या मिरचीची केली की हिरवा कलर येतो, तर लाल मिरचीची कलर पावडर टाकल्यामुळे कलर वेगळाच आला आहे, खूप छान दिसतोय. चवीनुसार मीठ. आता हे ही एक तुम्हाला महत्त्वाची टीप बोलली होती ना, तर थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, जिरे मोहरी टाकून वरून तडका द्यायचा भाजीला, त्यामुळं भाजीची चव दुप्पट वाढते आणि खूपच चवीला छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने करून पहा. मी नेहमी अशा पद्धतीनेच करते. वरून फोडणी परत दिल्यामुळे अजून छान लागते भाजी. तर भाजी पण आता इकडे शिजत आलेली आहे आणि तिकडे आपला तडका पण तयार होत आहे. अशा प्रकारे ही चुक्याची भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी बघा, करून पहा.
छान वरून तडका बसला ना, वाह क्या बात आहे, खूपच छान. तर आपली ही भाजी आता तयार आहे. तुम्ही भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा आणि चपातीबरोबर पण छान लागते. तुम्हाला जशा पद्धतीने आवडेल तशी खाऊ शकता. तर इकडे तयार आहे आंबट चुक्याची चटकदार अशी गरगटी भाजी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. धन्यवाद.